स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांना एकमेकांशी जोडण्याचं डॉकिंग यशस्वी. हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत ठरला जगातला चौथा देश. श्रीहरिकोटा इथे इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लाँच पॅड उभारायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करायलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन हजार सव्वीसपासून शिफारसी लागू होणार. नौदलासाठी पृष्ठभागावरून हवेत मारा करणाऱ्या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्र पुरवठ्याकरता संरक्षण मंत्रालयाचा भारत डायनॅमिक लिमिटेडबरोबर तीन हजार कोटी रुपयांचा करार. भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. भारताच्या विकास प्रवासात सिंगापूर भारतासोबत सदैव असल्याची दिली ग्वाही. स्टार्टअप इंडिया उपक्रमाला नऊ वर्ष पूर्ण. हा उपक्रम तरुणाईच्या सक्षमीकरणाचा एक सशक्त मार्ग. स्टार्टअप संस्कृतीच्या प्रोत्साहनासाठी केंद्र सरकारचा सदैव सक्रिय पाठिंबा राहील, पंतप्रधान. स्टार्टअपसाठी सिडबीकडून दोनशे कोटी रुपयांची तरतूद. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा मसुदा तयार केल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. जागतिक हवामान बदल रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. हवामान बदलावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं चंद्रपूर इथे केलं उद्घाटन. आणि घरात घुसलेल्या अज्ञात व्यक्तीनं केलेल्या हल्ल्यानंतर अभिनेता सैफ अली खान रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर, चोरीचा उद्देश असल्याची पोलिसांची माहिती.